काल आपण सर्वांनी ऐकलंही असेल आणि बघितलंही असेल की ईडीने माझ्या नावाची चार्जशीट ही फाईल केलेली आहे. आता हा कुठला विषय आहे तर एम एस सी बँकेच्या अंतर्गत कडनट सहकारी कारखाना जो आम्ही दोन हजार बारा मध्ये घेतला होता बारामती ॲग्रोने, त्या बाबतीत माझं नाव जे ईडीने घेतलं होतं त्याच्या अगेन्स्ट ही आता त्याच्यासाठी ही चार्जशीट आता फाईल केलेली आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर दोन हजार आठला एम एस सी बँकेने कडनट सहकारी कारखाना जेव्हा तो कोऑपरेटिव्ह होता तेव्हा त्यांना डिमांड नोटीस पाठवली होती. त्यानंतर दोन हजार नऊला परत एकदा त्यांनी त्या ठिकाणी काही गोष्टी कन्नड सहकारी बँकेकडनं मागितल्या होत्या ज्या त्यांच्याकडनं मिळाल्या नाही आणि कन्नड सहकारी कारखान्याला जे काही लोन एम एस सी बँकेचं प्रलंबित होतं ते रिपे करता येत नव्हतं, परतफेड करता येत नव्हती. म्हणून एम एस सी बँकेने पहिल्यांदा दोन हजार नऊला टेंडर नोटीस काढली होती बत्तीस पॉईंट दोन कोटी रुपयाची. म्हणजे बत्तीस कोटी रुपयाचं टेंडर दोन हजार नऊला पहिल्यांदा आलं. किती लोकांनी भरलं? एका सुद्धा व्यक्तीला, एका सुद्धा कंपनीला ते टेंडर दोन हजार नऊला भरलं नव्हतं. कडनट सहकारी साखर कारखाना दोन हजार अकराला नाबार्डली एक ॲन्युअल इन्स्पेक्शन रिपोर्ट काढला होता दोन हजार नऊ ते दहाचा, ज्याच्यामध्ये एम एस सी बँकमध्ये काही आर्थिक गोंधळ झालाय, नाही तर आर्थिक काही गोष्टीचा तफावत झाल्यात असं दोन हजार अकराला नाबार्डली हा रिपोर्ट काढला होता. आता दोन हजार बाराला जर आपण बघितलं, दोन हजार अकराला हा नाबार्डचा रिपोर्ट आला होता आणि मग त्या रिपोर्टचा बेस घेऊन आरबीआयने निर्णय घेतला की एम एस सी बँकमध्ये जे काही इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, ज्याच्यामध्ये सर्व नेते असतील, काही डायरेक्टर असतील, या सगळ्यांना काढण्यात आलं आणि तिथं हे ॲडमिनिस्ट्रेटर बसवले आले. हे दोन हजार अकराला झालं. म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटर म्हणजे कोण? माजी I S अधिकारी हे नाबार्डली बसवले. मग दोन हजार बाराला परत एकदा कन्नडचं टेंडर निघालं, ज्याच्यामध्ये बत्तीस कोटीवरनं व्हॅल्यू पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटीवर नेली, तेव्हा सुद्धा टेंडर कुणी भरलं नाही. मग दोन हजार बारा म्हणजे तीस सात दोन हजार बाराला अजून एकदा टेंडर काढलं आणि त्याची व्हॅल्यू पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी ठेवली. म्हणजे पहिल्यांदा दोन हजार नऊला टेंडर बत्तीस कोटी, दुसऱ्यांदा दोन हजार बाराला जेव्हा ऍडमिनिस्ट्रेटर आलं तेव्हा ते टेंडर कितीला निघालं, पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी. आणि दोन हजार बाराला लगेचच काही महिन्यात त्यांनी टेंडर काढलं पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी, असं तीनदा टेंडर काढलं. आणि तिसऱ्यांदा ते टेंडर आम्ही भरलं आणि पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपयेपेक्षा पाच कोटी अधिकचे देऊन पन्नास पॉईंट दोन कोटी रुपयाला हे टेंडर आम्ही बारामती ॲग्रो शहात्तर आणि नऊ आणि सेहेचाळीस असे काहीतरी शंभर लोकांचं नावं त्याच्यामध्ये घेतली होती. शंभर लोकांची नावं, त्यात अनेक नेते त्यांच्या अगेन्स्टचा तो रिपोर्ट होता. आणि ईडीली जी एफ I R file केली त्याच्यामध्ये या सत्त्याण्णव लोकांची नावं आहेत आणि ईडीली जो त्या ठिकाणी एफ I R केला त्याच्यामध्ये रोहित पवारचं नाव नाही. आणि मी जेव्हा कारखाना घेतला होता तेव्हा तिथं कुठलंही इलेक्टेड बोर्ड नव्हतं, म्हणजे तिथं कुठेही एखादा राजकीय व्यक्ती हा एम एस सी बँकेच्या बोर्डात नव्हता. तिथं माजी अधिकारी होते, माजी I S अधिकारी होते जे आरबीआयला बसवलेले आहेत. आता मग तिथे जेव्हा ते टेंडर माजी अधिकाऱ्यांनी आणि ऍडमिनिस्ट्रेटरली काढलं, ते टेंडर त्यावेळेस बारामती ॲग्रोली घेतलं होतं. त्यामुळे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर या सत्त्याण्णव लोकांना ठेवलं बाजूला ज्यांचं एफ I R मध्ये नाव आहे. आणि मी ऍडमिनिस्ट्रेटर म्हणजे अधिकाऱ्यांच्या काळामध्ये म्हणजे आरबीआयचा जेव्हा कंट्रोल एम एस सी बँकेवर होता तेव्हा मी टेंडर घेतलं आणि मी एकटा अडकलो, नाही तर माझ्या एकट्यावर त्या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न हा ईडीच्या माध्यमातून झाला, राजकीय दृष्टिकोनातूनच झाला. अधिकारी बिचारे अधिकारी याच्यात नसतील कारण शेवटी त्यांना आदेश हा पाळावा लागतो. पण जे काय झालं ते फक्त माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून नाही तर त्यांच्या एजन्सीच्या माध्यमातून झाला. आणि मग ईडीच्या म्हणजे माझं नाव एफ I R मध्ये नसताना माझं नाव मुद्दामून त्याच्यामध्ये घेतलं. फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला दोनदा मी ईडीच्या कार्यालयामध्ये गेलो, बारा बारा तास चौकशी झाली. जी काय माहिती पाहिजे ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. जे काय त्यांनी बघायचे ते तिथं बघितलेलं आहे. अनेक वेळा कारखान्यावर सुद्धा ते आलेले आहेत. माझा कारखाना हा सिम्बॉलिक ताबा हा ईडीचा आहे, पण कारखाना ताब्यात माझ्याकडे आहे, तो अजून सुद्धा मी चालवतो. कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचण येणार नाही. आणि काल चार्जशीट शीट जी फाईल केली ती का केली, कारण का त्यांना मर्यादित वेळेमध्ये चार्जशीट ही फाईल करावी लागते. आता चार्जशीट चार्जशीट फाईल झाली म्हणजे ईडीकडे ईडीला तर काही सापडलं नाही, मग आता त्यांनी चार्जशीट फाईल केली म्हणजे आता हा खेळ जो आहे, नाही तर आम्हाला न्याय जर कोणाला मागायचा असेल तर आता कोर्टात जाऊन मागावं लागेल. उलट आम्ही अपेक्षा करत होतो की चार्जशीट कधी फाईल केली जाते, कारण न्याय व्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. आता न्यायालयामध्ये ही लढाई लढली जाणार आणि मी तुम्हाला आश्वासित करतो, कुठेही आम्ही चुका केलेल्या नाहीत, कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. त्यामुळे मला विश्वास आहे न्यायालयाच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. सेशन कोर्ट पासून सुरू होईल, सुप्रीम कोर्टापर्यंत ही लढाई जाणार, पण ही लढाई मीच जिंकणार. कारण आता याच्यामध्ये जे सत्त्याण्णव लोक आहेत याच्या खोलामध्ये तुम्ही जर गेला तर त्याच्यामध्ये बहुतांश लोक ही एकनाथ शिंदे साहेबांकडे, भाजपकडे, नाही तर अजितदादांच्या पक्षाकडे आहेत. म्हणजे आता ते लोक सत्तेत आहेत, आम्ही मात्र विरोधात आहोत. आणि याच्यामध्ये फक्त एक केस माझ्या विरोधात आहे आणि मी एकटाच त्या ठिकाणी आता ईडीच्या विरोधात लढत आहे. पण आम्ही लढणार, जिंकणार आणि दूध का दूध पाणी का पाणी हे कोर्टाच्या माध्यमातून होईल असं मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो.
तर बारामती ॲग्रोच्या जागेसंदर्भात पण काहीतरी दिलं होतं की कन्नड सहकारी साखर कारखान्याची जागा बारामती ॲग्रोसाठी वापरली होती, ती कमी दरात विकत घेतली होती.
अहो, साईडली नॅशनल हायवे गेलाय, नॅशनल हायवेली मला काय किंमत दिली आहे, नॅशनल हायवेचं व्हॅल्युएशन काय हे तुम्ही तिथं बघा. म्हणजे मी पाच वर्ष कारखाना चालवल्यानंतर नॅशनल हायवेली मला काय व्हॅल्युएशन दिलं याच्यावरनं माझी आजची त्याची व्हॅल्यू तिथं बघता येईल. आणि मी कुठेही त्याची जमीन आधी वापरली नव्हती. कारखाना आधी घेतला, घेतल्यानंतर कळालं की त्या कारखान्यात काहीच नाहीये, ती मशिनरी जुनी झाली आहे. त्यात उलट अतिरिक्त मला साठ कोटी खर्च करावे लागले, कारखाना स्टेबल करावा लागला आणि नंतर अनेक वर्षांनंतर आता कुठेतरी कारखाना हा स्टेबल झालेला आहे. त्यामुळे जमिनीचे व्हॅल्युएशन बद्दल काही नाही. आणि जर कोणाला घ्यायचाच होता, दोन हजार नऊ ला आला होता तेव्हा झोपला होता का? दोन हजार बाराला आला होता तेव्हा तुम्ही झोपला होता का? आता तिसऱ्यांदा टेंडर निघालं ते मी भरलं आणि त्यानंतर तुम्ही चर्चा करणार असाल तर आधीच तुम्ही टेंडर जे स्वस्त होतं, म्हणजे दोन हजार नऊ ला बत्तीस कोटीचं टेंडर होतं जे मी भरलं नाही, आणि ज्याला खरंच जमिनीची व्हॅल्यू दीडशे दोनशे कोटी असं वाटत असेल तर त्यांनी दोन हजार नऊ लाच भरायला पाहिजे होतं ना. त्याची कुठेही काय व्हॅल्यू नव्हती, कुठेही काय त्याचं हे नव्हतं, फक्त कारखाना म्हणून मी घेतलेला आहे आणि त्याचा एक एकर जमीन सुद्धा मी विकलेली नाही. कारखाना म्हणूनच मी त्याचा वापर करतोय. रिअल इस्टेट याच्यासाठी मी कधीही काय, मी स्वतः रिअल इस्टेटमध्ये नाही आणि जमिनीचा वापर सुद्धा रिअल इस्टेटसाठी मी करत नाही. त्यामुळे हे जे काय माझ्यावर ॲलिगेशन केले जातं जमिनीची लय भारी व्हॅल्यू आहे, तसं कुठेही काही नाही. कारखाना हा शेतकऱ्यासाठी आणि कारखाना हा कारखान्यासारखा चालवण्यासाठी मी घेतलेला आहे.
ज्यांना ज्यांना लिलावाचा अधिकार नाही त्यांना लिलावासाठी बसवलं होता.
तुम्ही पहिल्या दोन वेळा का टेंडर भरलं नाही? दादा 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 पहिले दोन वेळा का टेंडर भरलं नाही? तुम्ही का नाही भरलं?
तुम्ही थोडंसं अजून जर आधी गेला असता तर मी शाळेत जेव्हा होतो त्या लेवलला तुम्ही गेला असता. आता दोन हजार सातला मी कुठेतरी कॉलेजच्या बाहेर आलो होतो. माझ्या वडिलांचा स्वभाव हा सामाजिक आहे. त्यानंतर मी अर्थकारणात लक्ष घालायला लागलो आणि नंतर असं कुठेतरी वाटलं की दोन हजार सातला माझा जो बारामती ॲग्रो बारामतीमध्ये असणारा कारखाना आहे तो स्टेबल करण्यासाठी मला कुठेतरी एक तीन एक वर्ष चार एक वर्ष गेले आणि एक आत्मविश्वास माझ्यासारख्या व्यक्तीचा वाढल्यानंतर मला असं वाटलं की अजून एक कारखाना आपला असावा म्हणून त्या ठिकाणी आपण कन्नडला गेलेलो. एक तुम्ही समजून घ्या, बिझनेस डिसिजन घेत असताना त्याला वेळ काळ नसतो. एखादी संधी आली ती बघितली, ती योग्य वाटली, करण्यासारखी वाटली, मग ती त्या ठिकाणी घ्यावी लागते. त्यामुळे आधी का नाही घेतलं, का नाही घेतलं, तर लोक तर म्हणतील तू जन्मला तेव्हा तू का नाही घेतला, त्याला काय अर्थ आहे का? म्हणजे त्याला काय फक्त राजकीय अलिगेशन आहे.
दादा, हे आता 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 नेमकं काढण्याचं कारण काय असेल? काय कारण?
आता अधिवेशनामध्ये तुम्ही जर बघितलं तर मी कदाचित एकटाच बोलतोय, एकटाच या सरकारच्या विरोधात बोलत आहे. आणि आम्हाला असंही कळत आहे की कुठेतरी अधिकाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे की सोळाला चार्जशीट तुम्ही फाय फाईल तर काल झालीच, प्रेस सोळाला करा, पण अधिवेशन होऊस तर गप्प बसा, अधिवेशन होऊस तर त्या ठिकाणी तुम्ही कुठेही याचा पाठपुरावा करू नका. म्हणजे अठरा नंतर ती प्रेस केली जाईल आणि मग कुठेतरी आमचा लढा हा कोर्टाच्या माध्यमातून सुरू होईल. म्हणजे कुठेतरी जे लोक या अधिकाऱ्यांना आदेश देत आहेत ते कुठेतरी आता काळजी घेतात. अधिवेशन चालू आहे, एकदाच रोहित पवारला दोनदा हात चौकशीला नेल्यानंतर लोक भावनिक झाली होती, तिसऱ्यांदा त्या ठिकाणी जर आपण काही केलं तर मग कदाचित राजकीय अडचण नाही तर वातावरण वेगळं होऊ शकतं, असं कुठेतरी त्या ठिकाणी. म्हणजे आज लढण्यापैकी अनेक लोक लढतायत, पण आज जर मी बघितलं अजून सुद्धा विचाराबरोबर आहे, शेवटपर्यंत राहणार आणि लोकांच्या हितासाठी मी विषय मांडत राहणार.
दादा, पक्षाची जीबी आहे, जयंतरावांनी राजीनामा दिलाय. चर्चा अशी की जयंतराव भाजपत जाणार आहेत, त्यांच्यासोबत काही जाणार म्हणून त्याच्या आधी तुम्ही
कसला खुलासा? रोहित पवाराचा स्वभाव आहे की खोट्या बातम्या ज्या पसरत राहतात, नाही तर आपण ज्याला म्हणतो की कुठेतरी जर तर विषय हे चर्चेत जातात. तुम्ही माझा आत्तापर्यंतचा स्वभाव बघितला, जेव्हा केव्हा एखादी गोष्ट घडली लगेच मी तुमच्या माध्यमातून तुमची सुद्धा मजा मला मदत झालेली आहे, तुमच्या माध्यमातून लोकांना मी सांगितलेलं काय वस्तुस्थिती आहे. खोटं बिटं लोकात काय ठेवायचं नाही, डायरेक्ट फ्रंट फूटवर जायचं आणि खेळायचा हा माझा स्वभाव आहे. म्हणून आज इथं मी मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे.
खरं दादा, तुमची इच्छा होती प्रदेशाध्यक्ष व्हायची, तुम्ही जाहीरपणे बोलून दाखवलं होतं पक्ष माझ्या ताब्यात आहे राज्यातला, आता संधी आहे.
मी जाहीरपणे हे सांगितलं होतं, पक्ष माझ्या ताब्यात द्या असं सांगितलं नव्हतं. मी असंही सांगितलं होतं मला प्रदेश अध्यक्ष व्हायचं नाहीये, कुठल्याही एखाद्या साध्या व्यक्तीला तुम्ही त्या ठिकाणी संधी द्या. जयंत पाटील साहेबांचं मार्गदर्शन हे नेहमी आपल्याला राहील, हे देश पातळीवर सुद्धा आपल्याला ते राहू शकतं, लढायचंय. पण आता काही प्रमाणात जे जयंत पाटील साहेब, पवार साहेब, सुप्रियाताई सुद्धा जे म्हणतात काही बदल झाले पाहिजे, ते त्या नेत्यांनीच ठरवलेलं आहे की आता बदल व्हावेत, आता त्याची सुरुवात झालेली आहे.
ते राजीनामा झालाय,
राजीनामा झालाय.
जयंत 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 पाटलांना थांबण्यासाठी सांगितलं होतं खरं तर वर्धापन दिनाच्या दिवशी जयंत पाटलांनी जे वक्तव्य केले त्यानंतर पवार साहेब देखील म्हणतो की थोडे दिवस थांबा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, मात्र एकदम अचानक दिलं, काय नेमकं कारण?
थांबले नाही ते.
हे बघा, पवार साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, अनेक इतर नेते यांच्याबरोबर बैठक झालेली आहे. बैठकीत जे ठरलंय ते आता त्या ठिकाणी होत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. आता ते राजीनामा दिला म्हणून बीजेपीत जातील, ते सुद्धा घाबरणारे कुठे आहेत? आतापर्यंत साहेबांबरोबर राहिलेले आहेत, सत्तेसाठी काय ते विचार सोडून जाणार नाहीत. आतापर्यंत ज्या विचाराबरोबर ते राहिलेले आहेत, फक्त सत्ता मिळावी कुठेतरी मंत्रिपद मिळावं आणि मग त्याच्यासाठी ते विचार सोडून साहेबांना सोडून जातील आणि लोकांना सोडून जातील, म्हणजे त्याचा अर्थ पळून जातील असं मला वाटत नाही.
शशिकांत शिंदेना ती जबाबदारी दिली जाणार आहे, मात्र तुम्ही देखील इच्छुक होता.
आता होणारे प्रदेशाध्यक्ष तुमच्या गटाचे असतील का? तुमच्यात आणि आता होणारे प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते तुमच्या गटाचे, तुमच्या बाजूचे असतील का, अशी चर्चा असायची.
पक्षात आमच्यात गटच नाही. जयंत पाटील साहेबांबरोबर मी पण काम केलेलं आहे.
जयंत पाटील आणि तुमच्यात
जे नवीन येणार आहेत आता ते कोण आहेत अजून कळलेलं नाही. चर्चा फक्त लोकांमध्ये आहे. पंधरा तारखेला पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब स्वतः आणि सुप्रियाताई ते नाव डिक्लेअर करतील असं आम्हाला.
नंबर किती असेल?
हे बघा, बॅटिंग लाईनअप मध्ये ओपनिंग बॅट्समन कुणी असला नाही तर कॅप्टन कुणी असला, त्याच्यामध्ये ओपनर कधीतरी चांगला खेळतो, मध्य लेवलला चांगला करतो. एक स्ट्रॅटेजी असते पक्षाची, जसे क्रिकेटमध्ये असते, त्याच्यामध्ये सगळेच यंग असतील तर मार्गदर्शक कोण राहणार? त्यामुळे कॉम्बिनेशन जर असेल तर क्रिकेटची टीम चांगली होती. तसंच आपल्या राजकारणामध्ये सुद्धा कॉम्बिनेशन यंग आणि मार्गदर्शन नाही तर अनुभवी याचं जर कॉम्बिनेशन असेल तर मग खेळायला पण मजा येते.
म्हणजे नवीन टीम मध्ये Rohit Pawar दिसणार आम्हाला.
तुम्हाला चर्चा व्हायला आवडेल. नाव कोणाचं सुचवलंय?
आम्ही आतापर्यंत साहेबांबरोबर आहोत, विचाराबरोबर आहोत. आता सुद्धा पक्षाची लोकांची भूमिका जिथं कुठं लागेल तिथं मी मांडत आहे.
येणारे मंगळवार
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पक्षात तर मी असणारच आहे. ते पद मी कधीही लक्षात ठेवलं नव्हतं, कधी टार्गेट ठेवलं नव्हतं प्रदेशाध्यक्ष पद, पण छोटंसं एखादं पद या पक्षामध्ये मिळेल आणि त्या पदाला मी न्याय देईल असं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो.
काय अपेक्षा काय? कुठलं पद मिळावं अपेक्षा?
आता शेवटी पवार साहेब आणि एक पंधरा तारखेला लोकांची चर्चा केली जाईल.
छोटं म्हणजे कोणतं?
आमच्यात थोडीशी लोकशाही आहे, लोकशाही मानतो, चर्चा करूनच कुठलं पद कोणाला कसं द्यायचं या ठिकाणी निर्णय घेतला जाईल. इथं जर मी आता सांगितलं हेच पाहिजे तेच पाहिजे, हेच मिळणार तेच मिळणार, मग लोकशाही कुठं राहिली? सगळ्यांना विश्वासात घेऊन आमचे पदाधिकारी कार्यकर्ते काय म्हणतात हे सुद्धा त्या ठिकाणी बघायची जरूरत आहे.
म्हणजे मिळालं तर घेणार, मिळालं
साहेब देतील ते पद त्याच्यामध्ये कुठेतरी काम करण्याची योग्य अशी संधी असेल तसं पद मी घेईल.
तुम्ही कोणाचं नाव सुचवलंय प्रदेशाध्यक्ष पदाला बैठकीत तुमच्या अंतर्गत?
अशी अनेक नावं सुचवली होती, त्यात बघूया जे योग्य नाव असेल तेच पवार साहेब पुढे करतील.
शशिकांत शिंदेचं नाव सुचवलंय का तुम्ही?
कोण होती नावं सुचवली? काय नावं
शशिकांत शिंदेचं नाव सुचवलं?
पंधरा तारखेपर्यंत थांबूया, आज अकरा तारीख आहे.
तुम्ही सुचवलेलं नाव मागं पडलं, तुम्ही सुचवलेलं नाव सुनील भुसारांना मागं पडलं.
कुठलं कुठलं नाव? आम्ही कुठलंच नाव तिथं सुचवलं नव्हतं. जी चार नावं सुचवली होती त्यातली आता योग्य अशी चर्चा सुरू आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगतो तसं तुमची सुद्धा अपेक्षा अशी होती की कदाचित प्रदेशाध्यक्ष पद मला मिळेल, पण तशी चर्चाच झाली नव्हती. तसंच मी तुम्हाला सांगतोय, काही अशी ठराविक महत्वाची पदं आहेत जी प्रदेश अध्यक्षाला ताकद देण्यासाठी महत्वाची पदं आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा काही जे सुनील भुसारांचं नाव तुम्ही घेतलं त्या विशिष्ट एका पदासाठी कदाचित आम्ही त्यांचं नाव पुढे केलं असेल, ते प्रदेशाध्यक्ष नसेल पण दुसरं एखादं महत्वपूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे असू शकते.
कार्याध्यक्ष असतील का ते?
सरचिटणीस करायचं का तुम्हाला भुसारांना?
कार्याध्यक्ष असणार नाही असणार हे पंधरा तारखेला अध्यक्ष डिक्लेअर होतील असं मला वाटतं.
चार नावं कोण आहेत?
त्यानंतर काही दिवसात बाकीची पदं त्या ठिकाणी दिले जातील.
चार नावं कोण आहेत? चार नावं कोण आहेत?
दादा, ईडीच्या भीतीमुळे जयंत पाटील शशिकांत चार नावं कोण?
सरचिटणीस पद घ्याल
असं मला वाटत नाही ते ईडीला घाबरतात, कशाला घाबरतात. त्यामुळे चर्चा ही चर्चा असते. अनेक लोक जे घाबरलेले आहेत ते आता शिफ्ट झालेले आहेत, ते आता सरकारमध्ये जाऊन बसलेले आहेत. विचारासाठी जेव्हा आपण लढतो तेव्हा सोपं नसतं, अनेक अडचणी सोसाव्या लागतात. कष्टातून एखादी कंपनी आपण मोठी केलेली असती त्याच्यावर सुद्धा हे लोक अडचण आणताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. एखाद्या लोकांकडे संस्था असतात, त्या संस्थेला सुद्धा त्या ठिकाणी अडचणीत आणलं जातं. आता कुणाल पाटील आहेत, आता पुरंदरची चर्चा तिथं सुरू झालेली आहे. मग कुठेतरी त्यांच्या संस्थेवर, व्यवसायावर दबाव टाकून अडचणीत आणून मग कुठेतरी त्यांना त्या ठिकाणी निर्णय घ्यावा लागतो. आतापर्यंत आम्ही सुद्धा अनेक अडचणीला समोरे जाऊन सुद्धा विचाराबरोबर राहिलेलो आहोत. जर सगळेच त्यांच्याकडे गेले मग लोकांसाठी लढणार कोण असा प्रश्न आम्हा सगळ्यांना पडतो. म्हणून आम्ही आदरणीय पवार साहेबांबरोबर विचाराबरोबर त्या ठिकाणी लढत आहोत.
म्हणजे संजय जगताप दबावामुळे तिकडे चालले.
अनेक लोक दबावामुळे विकासाची कामं मिळावी, व्यवसायाला काही अडचणी आल्या त्या सुटाव्यात यासाठी सुद्धा निर्णय घेऊ शकतात. आता जे जगताप भाऊ माजी आमदार तुम्ही नाव घेताय ते खरंच जाणार आहेत का नाही हे माहित नाही, पण काँग्रेसचा राजीनामा, पदाचा राजीनामा त्यांनी त्या ठिकाणी दिला असं आम्हाला कळतंय. आणि जेव्हा असं होतं आणि चर्चा फार वरपर्यंत जाते मग कुठेतरी निर्णय तो घेतला जाऊ शकतो. जसं कुणाल पाटलांनी निर्णय तिथं घेतला, थोपटेंनी तिथं निर्णय घेतला. म्हणजे अजितदादांचे आमदार कुठे आहेत तिथं बीजेपी उमेदवार घेत आहे. जसं की आपण जर बघितलं तर मुळशी तो भाग आहे, तर तिथे जे आता अजितदादाचे आमदार आहेत त्यांच्या विरोधात थोपटे भाजपने काँग्रेसमधून घेतले.
दादा दोन
आता पुरंदरमध्ये आपण जर बघितलं तर तिथे माजी मंत्री हे
शिवतारे.
शिवतारे साहेब आहेत. आता ते कुठल्या पक्षाचे, शिंदे गटाचे आहेत. तिथं आता जर जगताप बीजेपीत जात असतील तर बीजेपीने तिथं सुद्धा शिंदेच्या विरोधात एक पर्याय उभा केला.
पण भाजप
म्हणजे असं दिसतंय की असे नेते म्हणजे भाजपकडे नेते नाही आहेत म्हणून बाहेरून इम्पोर्ट करावे लागतात आणि जे आहेत, जे प्रामाणिक आहेत त्यांना संधी दिली जात नाही मुनगंटीवार साहेबांसारखी. आणि मग तिथं आपण जर बघितलं तर अशा पद्धतीने जर चालत राहिलं तर या तिघातच भांडणं होतील आणि दोन हजार एकोणतीसला आम्ही जे विचाराबरोबर राहिलेलो आहोत त्यांना नक्कीच लोक पाठिंबा देतील, ताकद देतील असं आम्हाला वाटतं.
पण भाजप दोन हजार एकोणतीस ला लोकसभा मजबूत करते बारामती.